मंडळी, महेश मोटे हे नाव तुमच्यासमोर आलं की तुम्हाला त्याचे रील आठवत असतील. नाव आहो पट्ट्या कुठं बी जाऊ द्या, याचं आपलं एक वेगळंच चालू असतंय. हा कधी कुणाशी सहज गप्पा मारतो, तर कधी श्रावणात मांस बी खामडतो, तर कधी कुणाला बी फोन लावून त्याची खेचत राहतो. अहो कधी एका मुलीसोबत तिची ओळख लपवत फिरतो, तर कधी विमानातनं फिरताना परत टू व्हीलरवर परत येऊन त्याच्यावर परत राऊंड मारत बसतो. आणि या सततच्या हटके आणि एकूण अतरंगी त्याच्या व्हिडिओजमुळे तो तर खूप ट्रोल सुद्धा होतो. ह कधी बोलताना दमतच नाही हो, याला प्रत्येक गोष्टीवर बोलायचं. मात्र हे जरी एका बाजूला असलं तर या पट्ट्याची एक सक्सेस स्टोरी, त्या रील स्टार स्टोरी, त्या अगदी करोडपतीपासनं एक रुपया नसल्यापर्यंतची सगळी स्टोरी आणि पुन्हा त्यातनं एक वर येत सर्व महाराष्ट्रभर प्रसिद्ध होत आपली एक वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या या महेश मोटेबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत मंडळी. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार. महेश मोटे हे नाव आपल्या सबंध महाराष्ट्राला माहीत आहे, कारण याचे व्हिडिओज अहो हा पट्ट्यांना काय करल कुठे सांगू शकत नाही. कधी फ्री जाहिरात करल, कधी पैसे घेऊन करल, नाहीतर कशावरनं बी भलं मोठं गप्पा मारल. मग कमेंट बॉक्समध्ये ना हायच याच्या बागात धांगा. अहो तिकडे पब्लिकला काय कमेंट करायची म्हटली कशी बी करतं, मात्र कमेंटचा नुसता दंगा जरी असला ना तर याची लाईफची स्टोरी पण खतरनाक आहे बरं का. आणि आज आहे ना तीच आपण पाहणार आहोत. तर मंडळी, हा जो महेश मोटे असं सांगतो की तो कॉलेजमध्ये असताना ना एकदा फार आक्रमक होता. आरेला कार्य करणं, रुबाब करणं, नाहीतर सगळंच काम अगदी रांगडं, आणि त्यामुळे याला भर परीक्षेत बाहेर पण काढलं असं सांगतोय. यानंतर कॉलेज संपलं, पण यानं ना नंतर जिममध्ये व्यायाम चालू करताना याची बॉडी खतरनाक होती असं बी सांगतो. आणि एक दिवस काय झालं, याला ना तिथंच कोणीतरी बॉडी बघून म्हटलं एक जॉब आहे, पण परदेशात जाशील का? हा म्हटलं ठीक आहे की, पासपोर्ट आहे का? म्हटलं आहे की. मग काय, अहो मंडळी, तीन दिवसात मग याला डायरेक्ट परदेशात, ते बी फिलिपिन्स थायलंडमध्येच. आता हे त्याचेच शब्द बरं का. महेश थेट पोचला मग परदेशात. तिथे पण तिथे जॉब होता बाउन्सरचा. नुसतं म्हटलं उभा राहायचं, हलायचं बी नाही. पण हा पट्ट्याना तिथे बी वैतागला. अहो नंतर तर यानं तिथे चोरी पण केली. मात्र ती केलेली चोरी याला नंतर पश्चाताप सुद्धा देऊन गेली. परदेशात असताना याने एका तिथल्या एका इजिप्तच्या माणसाची चोरी केली होती आणि ते समजताच पोलीस याला पकडायला आलं. पण याने थेट काय केलं, बॉक्सिंग येत असलेल्या पोलिसांवरच हात टाकला आणि ते त्याला एवढं मागात पडलं की महेश थेट पोचला जेलमध्ये, म्हणजे सलग तीन वर्षासाठी. अहो यातनं ना त्यानं मंडळी चोरी करताना धावपळीत त्याचा मोबाईल जो होता ना पाण्यात पण टाकला आणि त्यामुळे पोलिसांना तो सापडलाच नाही आणि त्याच्यामुळे पोलिसांना याचा माग लागाना. त्यामुळे जेव्हा तो सापडला त्यानंतर तो थायलंडला थेट अडकला तीन वर्ष. अहो कॅश घेऊन भारतात येऊन असं त्याला वाटलं, पण त्याला तिकडे पकडलं होतं.
अहो ते सांगतो की या जेलमध्ये ना त्याला अनेक लोक भेटली. तिथे गेल्यावर तो सांगतो की त्याला आधी त्रास झाला. आधीच त्याची ना मंडळी बॉडी खतरनाक असलेला महेश तिथे किकबॉक्सिंग सुद्धा परत चालू केलं नव्यानं आणि जेलमध्ये त्यांनी सर्टिफिकेट सुद्धा मिळवलं. तिथे त्याचे काहीतरी इराकचे दोस्त झाले आणि त्यातनं त्याची काही वर्ष त्यानं तिथे तुरुंगात घालवली. महेश नंतर भारतात आला आणि हेच सांगताना ना तो मला सर्च करा बघा कोणी कोणी माझ्या बातम्या केल्यात, पार ते तिकडे परदेशातल्या पेपरात पण बातम्या आल्यात, असं आवर्जून ते प्रत्येक ठिकाणी सांगत बसतो. आणि नंतर हा भारतात आला. भारतात आल्यावर त्याला जॉबची गरज होती. आता भारतात आला तरी महेशला पैशाची अडचण तशी भरपूर भासू लागली होती. तो सांगतो की काही करून पैसे हे कमवायचेच होते. यातच त्याला केरळला मंडळी फार जावं लागलं. हे सांगताना तो म्हणतो की केरळमध्ये मी महाराष्ट्र एवढीच प्रॉपर्टी कमवली. केरळात तो करोडपती झाल्याचं सांगतो. मात्र मंडळी हे सगळं झालं महेशनं त्यानं सांगितलेल्या प्रवासाबद्दल. पण यानं सोशल मीडिया कधीपासनं हा वापरायला सुरुवात केली हे पण जरा बघू की काय, की हा परदेशात असल्यापासनं ना काही ना काही सोशल मीडियात टाकायचा. मग काय झालं, त्याचा भारतात आल्यावर जरा वापर वाढला. अगदी तिकडे Instagram ला वाटेल तिथे बोलायचा, कुणाशी जाहिरात करायचा, कुणाशी गप्पा मारायचा. त्याच्यामुळे तो व्हायरल बी झाला आणि ट्रोल सुद्धा झाला. व आता ट्रोल का झाला ते तुम्हाला माहितीच आहे की अहो कशावर बी काही बी बोलायचं, मग पब्लिक कमेंटमध्ये तयारच असतो. अहो एकेकाळी यानं पब्लिकला काय पण ती बोलते म्हणून त्याने थेट कमेंटच बंद केलं. ते आपण नंतर त्याला सगळ्या गोष्टी काढल्या आणि तीच त्याची खरी ताकद आहे. एका मुलीसोबत पण तो आता राहतोय, तिची ओळख लपून, आणि त्यावरूनही तो आता ट्रोल झाला. मात्र तो आजही तसाच आहे मंडळी. महेश मोटे हा Instagram वर अनेकदा काहीही कसलेही व्हिडिओ बनवतो. कधी तो कमी कपड्यात बसून काहीतरी सांगतो तर कधी स्वतःची स्टोरी सांगत राहतो. कुठे कोणाची जाहिरातच करल, कुठे कोणाचा सामाजिक कार्यकर्त्याला कॉल करून त्यालाच ज्ञान शिकव. बऱ्याचा फॅन सगळीकडे हो. विमानात गेला की तिथे बी फॅन आणि कुठे बी गेला तरी असतोच ना ह्याचा एखादा बी फॅन. अहो लोकांनाही वाटत असेल येडा हा महेश मोटे, पण पक्का येडा हे महेश मोटे तयार हे. त्याला कळलंय काहीही बी बोलून सुद्धा काम चालू शकतं, हे त्याला फक्त कळलंय आणि लोकांसमोर येडं बनून मेवा खाता येतो हे बी त्याला समजलेलं आहे. त्यामुळे कमेंट कशा बी आल्या तरी महेशला ते कळलेलं आहे की जरा येडगड काही केलं ना तरच चर्चा होईल आणि कमेंट बी वाढतील. एकीकडे लोक सोशल मीडियात व्हायरल व्हायला काय काय करतात, पण हा महेश वाटेल तसे व्हिडिओ टाकतो, स्वतःच्या स्टोऱ्या सांगतो, लोक कमेंट करताल का असंच बोलतो आणि वरून मजा पण घेतो. त्यामुळे एकेकाळी येडघाबडा वाटणारा हा महेश मोटे आता चांगलाच रील स्टार झालाय ते या सगळ्या कंटेंटवर. अहो इंग्लिश बोलला असेल नाहीतर ग्रामीण बाजातला संवाद असेल, यामुळे महेशची ही कायम चर्चा होतच असते.
त्याची बँक ऑफ थायलंडची स्टोरी कसली तरी असेल, नाहीतर केरळला जाऊन करोडपती बनण्याची त्याने सांगितलेली स्टोरी असेल. त्यानंतर त्याने व्हिडिओ बनवायला जी सुरुवात केली आणि आज तो चांगलाच प्रसिद्ध झालाय सोशल मीडियात. क्रिंज कंटेंट हा चालतो आणि तो करणाऱ्या अनेक जण असले तरी महेश मोटे हा त्यातलाच एक. यामुळे कधी तो झेंडावंदनला पाहुणा म्हणून सुद्धा जातो, टीका करतो, ट्रोल सुद्धा होतो, म्हणून माफी मागायला स्वामींना भेटायला जातो, तिथून पुन्हा येत माफी मागतो, मात्र त्याची बडबड तो चालूच ठेवतो. आणि या सगळ्यात महेश मोटे कितीही ट्रोल झाला तरी ट्रोलिंगला त्याने खेळीमेळीत घेत त्याचा व्यवस्थित फायदा करून घेत कामं साधलीत. त्यामुळे तुम्ही त्याला कसंही बोला, काही पण बोला, त्याला बी तेच पाहिजे. बाकी त्याच्या स्टोऱ्या लई असतील, तो कसाही बी व्हिडिओ करत असेल, अहो पण सोशल मीडियात ना ट्रोल होत प्रसिद्ध होणं, याच ट्रोलिंगला त्यानंच खतपाणी घालत मोठं करणं आणि चर्चेत राहणं हे अनेकांना कळलंच नाहीये. त्यामुळे महेश मोटे असाच चर्चेत राहणारा आणि तसा मी चर्चेत राहतो. बाकी मंडळी, महेश मोटेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला जरूर सांगा.